नमस्कार. आज आपण एकनाथ ठाकूर यांच्या अत्यंत प्रेरणादायी प्रवासावर जरा सविस्तर बोलणार आहोत. आपल्याकडे एकनाथ ठाकूर संघर्ष ते सहकार क्षेत्रातील सुवर्ण अध्याय याबद्दल काही माहिती आहे. त्यावरूनच आपण चर्चा करूया की कसं त्यांनी संघर्षातून सुरुवात करून सहकार क्षेत्रात एवढं मोठं यश मिळवलं.
हो, नक्कीच. एक विलक्षण प्रवास आहे हा.
सुरुवात तर अगदी म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या महपण गावातून झाली. 15 फेब्रुवारी 1941चा जन्म. बालपण खूप खडतर गेलं त्यांचं.
हो, ऐकलंय मी. अगदी लहान वयातच आईवडील वारले आणि वडील तर ते फक्त चौथीत असताना गेले.
हो ना. परिस्थिती इतकी म्हणजे बिकट होती की कुडाळमध्ये एका किराणा दुकानात काम करावं लागलं त्यांना शिक्षण पूर्ण करण्यासाठी.
हां.
आणि मग पुढे पुणे विद्यापीठातून त्यांनी पदवी मिळवली.
आणि मला वाटतं याच सुरुवातीच्या संघर्षाने त्यांच्यातली ती एक प्रकारची, काय म्हणतो आपण, जिद्द, चिकाटी निर्माण केली असावी.
बरोबर.
जी त्यांच्या पूर्ण पुढच्या कारकिर्दीत आपल्याला दिसतेच. हे अनुभवच त्यांच्या पुढच्या मोठ्या कामाचा पाया ठरले असतील, नाही का?
नक्कीच. शिक्षण पूर्ण झाल्यावर म्हणजे 1966 साली ते स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये लागले, SBIमध्ये.
क्लास 1 ऑफिसर म्हणून.
हो, आणि तिथे त्यांची कारकीर्द एकदम यशस्वीपणे सुरू होती. त्यांनी फक्त नोकरी नाही केली, तर पुढे स्टेट बँक ऑफिसर्स फेडरेशनचं नेतृत्व केलं.
आणि AICBOचं पण, जी देशभरातल्या लाखो बँक अधिकाऱ्यांची संघटना आहे. म्हणजे नेतृत्वगुण सुरुवातीपासूनच दिसतात.
पण एक अत्यंत महत्वाची गोष्ट घडली जी त्यांच्या तत्वनिष्ठेबद्दल खूप काही सांगून जाते.
1976ची गोष्ट तुम्ही म्हणताय का? आणीबाणीच्या वेळची?
अगदी बरोबर. आणीबाणीला विरोध म्हणून त्यांनी SBIमधल्या मोठ्या पदाचा राजीनामा दिला.
हो, हा खूप मोठा आणि धाडसी निर्णय होता खरं तर. आणि त्याच काळात, म्हणजे राजीनामा दिल्यावर, त्यांनी नॅशनल स्कूल ऑफ बँकिंगची स्थापना केली, NSB.
अच्छा, NSB.
हो. आणि या संस्थेचं काम खूप मोठं आहे. म्हणजे जवळपास 3 लाख तरुणांना त्यांनी बँकिंगमध्ये करिअर करण्यासाठी मार्गदर्शन केलं.
3 लाख?
हो. हे फक्त प्रशिक्षण नव्हतं असं मला वाटतं. एका पूर्ण पिढीला आर्थिक प्रवाहात आणण्याचा, सक्षम करण्याचा तो एक मोठा प्रयत्न होता.
खरंय. आणि त्यांच्या या कामाची दखल मग आंतरराष्ट्रीय स्तरावर पण घेतली गेली.
हो, 1977मध्ये त्यांना जिनेवाला जायची संधी मिळाली, ILOच्या परिषदेसाठी.
आंतरराष्ट्रीय मजूर संघटना. तिथे भारताचं प्रतिनिधित्व केलं आणि विशेष म्हणजे ते बिनविरोध उपाध्यक्ष म्हणून निवडले गेले.
हे महत्वाचं आहे.
आणि मग पुढे 2001 साली त्यांच्या कारकिर्दीतला एक अजून मोठा आणि महत्वाचा टप्पा सुरू झाला. ते सारस्वत सहकारी बँकेचे अध्यक्ष झाले.
हो, आणि इथून पुढचा काळ तर बँकेसाठी आणि त्यांच्यासाठी खूपच निर्णायक ठरला.
त्यांच्या 15 वर्षांच्या कार्यकाळात बँकेचा व्यवसाय कुठे 4600 कोटींवरून थेट 36,000 कोटींपर्यंत पोहोचला.
म्हणजे जवळपास 9 पट वाढ. अविश्वसनीय वाटेल अशी वाढ ही.
हो ना.
पण मला वाटतं यात फक्त आकडे महत्वाचे नाहीत.
त्या वाढीमागे एक विचार होता, एक दृष्टी होती.
काय सांगाल त्याबद्दल?
म्हणजे बघा, त्यांनी फक्त बँकेचा विस्तार नाही केला. मराठा मंदिर बँक असेल किंवा नाशिक पीपल्स बँक, ज्या आर्थिक अडचणीत होत्या, त्यांना नुसतं ताब्यात नाही घेतलं, तर त्यांना सामावून घेतलं, त्यांना पुन्हा उभं केलं.
हो.
हे सहकारी तत्वांचं खरं पालन होतं.
अच्छा, म्हणजे फक्त नफा नाही तर इतरांना मदत करत एकत्र वाढणं.
अगदी. संकटात असलेल्यांना मदत करायची आणि एकत्रित विकास साधायचा, हेच त्यांच्या नेतृत्वाचं वैशिष्ट्य होतं. आणि मग 2011मध्ये पॅन इंडिया परवाना मिळाला.
हो, आणि मग तर महाराष्ट्र, दिल्ली, गुजरात, गोवा, कर्नाटक, मध्य प्रदेश अनेक राज्यांत शाखा उघडल्या गेल्या. विस्तार वाढतच गेला.
बरोबर.
आणि हे सगळं बँकिंग क्षेत्रात झालं. पण ते फक्त एवढ्यावरच थांबले नाहीत. राजकारण आणि समाजकारणातही ते तितकेच सक्रिय होते.
हो, 2002 ते 2008 ते राज्यसभेचे खासदार होते शिवसेनेकडून.
आणि तिथेही त्यांनी माहिती तंत्रज्ञान, संरक्षण अशा महत्त्वाच्या समित्यांवर काम केलं.
त्याशिवाय सामाजिक कामातही त्यांचा मोठा वाटा होता. बाबा आमटेंच्या भारत जोडो अभियानाचे ते सरचिटणीस होते.
अच्छा.
इंडियन एज्युकेशन सोसायटीचे पदाधिकारी होते, कुसुमाग्रज प्रतिष्ठानसारख्या संस्थांचं विश्वस्त होते. म्हणजे अनेक आघाड्यांवर ते काम करत होते.
आणि या सगळ्या धावपळीत कामात एक गोष्ट जी मला नेहमीच थक्क करते ती म्हणजे त्यांनी तब्बल 42 वर्ष कॅन्सरसारख्या मोठ्या आजाराशी यशस्वी लढा दिला.
हो, हे खरंच म्हणजे त्यांची इच्छाशक्ती किती प्रबळ असेल याची कल्पना येते.
खरंय. म्हणूनच त्यांना समाजरत्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुरस्कार, साने गुरुजी पुरस्कार, कॅन्सर विजेता पुरस्कार, रोटरी इंटरनॅशनलचा जीवनगौरव, सारस्वत रत्न असे अनेक पुरस्कार मिळाले. त्यांच्या कामाची आणि जिद्दीची ती पोचपावती होती.
7 ऑगस्ट 2014 रोजी त्यांचं निधन झालं. पण त्यांनी जे काम उभं केलंय, मग ती सारस्वत बँक असो, NSB असो, किंवा त्यांनी जी मूल्य रुजवली, सामूहिक विकास, पारदर्शकता, शिक्षणावरचा भर, ती आजही त्यांच्या कार्याची साक्ष देतात.
हो.
एका व्यक्तीचा दृढनिश्चय आणि दूरदृष्टी किती मोठे बदल घडवू शकतात याचं ते उत्तम उदाहरण आहेत.
तर एकनाथ ठाकूर यांच्या जीवनातून आपण काय शिकू शकतो? अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतून येऊन केवळ स्वतःचं यश नाही, तर समाजासाठी काहीतरी चिरस्थायी, मजबूत कसं उभा करायचं.
बरोबर.
याचं ते एक मूर्तिमंत उदाहरण आहेत. संघर्ष आणि सहकार याचा एक सुरेख संगम त्यांच्या कामातून दिसतो.
आणि हे बघितल्यावर किंवा ऐकल्यावर एक विचार मनात येतो की आजच्या या अत्यंत स्पर्धात्मक जगात, जिथे प्रत्येकजण वैयक्तिक प्रगती आणि यशामागे धावतोय, तिथेही सहकाराची मूल्य, सामाजिक बांधिलकी जपणं कितपत शक्य आहे?
महत्वाचा प्रश्न आहे.
आणि ते कसं साधता येईल? म्हणजे व्यावसायिक यश मिळवताना समाजाप्रती असलेली आपली जबाबदारी कशी पार पाडता येईल, हा विचार नक्कीच करण्यासारखा आहे.